मराठा आरक्षण आंदोलनाबाबत पंढरपूरच्या दोन मराठा आमदारांची भूमिका काय? एक आमदार जरांगेंच्या व्यासपीठावर तर दुसऱ्याने केली विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी. मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे मराठा आमदारांना जागृत करतायत. मागील आंदोलनावेळी नसलेले आमदार आता जरांगे यांच्या पाठीशी दिसू लागलेत. माढा पंढरपूरचे आमदार जरांगे यांच्या व्यासपीठावर आहेत, तर दुसरे आमदार समाधान आवताडे यांनी सभागृहाच्या अध्यक्षांना मराठा आरक्षणाबाबत विशेष अधिवेशन बोलावून मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य कराव्यात असं आवाहन केलं. पंढरपूरचे मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांना पत्र लिहून मराठा आरक्षणाबाबतच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन सुरू केलं. आरक्षण मिळवण्यासाठी मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. यासाठी सरकारनं विशेष अधिवेशन बोलावून यामध्ये चर्चा करून मराठा आरक्षणाबाबतच्या समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांच्याकडे केली आहे. पंढरपूर माढा मतदारसंघाचे आमदार मात्र मराठा आरक्षण आंदोलनात जाहीरपणे सामील झालेत. आपल्या समर्थकांसह त्यांनी मुंबई येथील मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थळ गाठलंय. दोन्ही आमदारांनी मराठा आरक्षण आंदोलनास आपला पाठिंबा जाहीर केला.
महाराष्ट्रामध्ये गरजवंत मराठ्यांचं आंदोलन माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आझाद मैदानामध्ये होत आहे. मी सर्व मराठा समाजांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि कुणावरही अन्याय न करता ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याकरता या विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब यांना पत्र देऊन एक दिवसीय अधिवेशन घेण्याची मी मागणी करत आहे. आणि नक्कीच मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी या सभागृहात मांडून त्या सर्व बहुमताने मान्य व्हाव्यात अशी मागणी मी या निमित्तानं करतो.